हे गणा आतुरली धरती आज सारी, हे गणा आतुरली धरती आज सारी. श्रावण आला माघारी, यावे घेऊन या उंदरावरती स्वारी. हे गणा आतुरली धरती आज सारी.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली. पावसाला सुरुवात झाल्याला मित्रांनो आपला प्रत्येकांच्या मनामध्ये प्रत्येकाच्या प्रत्येकांची आतुरता जी असते ती म्हणजे मित्रांनो आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनाची. तर तर आपला काही महिन्यातच मित्रांनो, काही दिवसातच, काही काही दिवसातच म्हणा आता काही महिन्यातच मित्रांनो आता आपल्या बाप्पांचं आगमन होणार आहे. तर प्रत्येकांची मित्रांनो आता चाहूल, प्रत्येकांची मित्रांनो धावपळ चालू होणार. जो तो आता मुंबईचा चाकरमानी गावाला येण्यासाठी मित्रांनो दोन तीन महिन्या अगोदरच मित्रांनो ट्रेनची बुक ट्रेनची बसची बुकिंग करून ठेवणार. तर प्रत्येकांची मित्रांनो धावपळ चालू होणार आणि सर्वजण आपल्या बाप्पाच्या आगमनाच्या तयारीसाठी आता मित्रांनो प्रत्येकांची धाव धावपळ चालू असणार आहे. तर आज आपण पण चाललो आहे गणपती बुकिंग करण्यासाठी. आता गणपतीचा सण आता आपल्या जवळ येतो आहे. आता पावसाळा चालू आला आहे, तर प्रत्येकाची गणपतीची मित्रांनो आतुरता, गणपतीची चाहूल लागली सर्वांना. दरवर्षी तर आपल्या गणपती मंदिरामध्ये यायचा तेच आपण घ्यायचो, पण ह्या वर्षी आपण गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी मित्रांनो आज आपण गणपती बुकिंग म्हणजे आपला जो गणपतीतला म्हणजे सर्वच बाप्पा एकच असतात, पण जो बाप्पा आपला आवडला तो आपण बाप्पा घेणार आहे. असं नाही की सर्वच स कोणताही गणपती घ्या, तो देव गणपती तो गणपतीच असणार आहे. पण प्रत्येकाची इच्छा असते की हा बाप्पा आपल्या घरात यावं, असं अशा वेशामध्ये असं यावं, असा प्रत्येकाची इच्छा असते. तर ह्या वर्षी आपण चाललो आहे गणपती बुकिंग करण्यासाठी. ते आपण कुठं चाललो आहे की आपल्या पालघरला. आमच्या पण जेवढ्या आपण गावामध्ये जेवढे आजूबाजूचे गाव आहेत ते प्रत्येक जण आमच्या वाडीमध्ये मित्रांनो ह्या दोन तीन वाड्या आमच्या गावामध्ये आहेत. ते प्रत्येकजण आम्ही स सर्व आमच्या घर गावातले जेवढे पण घर आहेत ते प्रत्येकाची गणपती ठिकाणं जातात पालगडमधून. तिथेच आपण चाललो आहे. तिथं बघू मित्र आपला बाप्पा कोणता आवडतो तो आपण बुक करूया. ह्याच्या अगोदर मित्र आमच्या घरात जेव्हा आमच्या गावात गणपती यायचे आम्ही कधी बुक करून नव्हतं आणत. ते पहिल्यापासून आमच्या आजोबा पंजोबा होते त्यापासून मित्रांनो ते गणपती तिथं फक्त सांगायचे की हे इथं तुम्ही फक्त गणपती बनवायचे आणि आम्हाला आमच्या मंदिरामध्ये फक्त आणून द्यायचे. त्यातला कोणताही गणपती असेल तेव्हा तुमच्या तुम्ही कोणताही नाव टाका, तुम्ही फक्त नाव टाकायचं आणि तो आम्ही गणपती घेणार. आम्ही असं नव्हतं म्हणत की हा गणपती मला पाहिजे, तो गणपती मला पाहिजे, असं कधीच नव्हतं आमच्यासोबत. आता कसं आजकालची पिढी सर्व आता मॉडेल बनत चालले. तर त्याचप्रमाणे आता मित्रांनो आपण चाललो आहे आता गणपती बुकिंग करण्यासाठी. गणपती बाप्पांना बुकिंग करण्यासाठी म्हणजे आपण त्यांना फक्त आपल्याला जो बाप्पा बघितला बघितला त्याला अट्रॅक्ट होऊ आपण, जो आपल्याला आवडेल, सर्वच बाप बाप्पा सेम असतात, पण जो आपल्याला आवडेल त्या बाप्पा आपण बुकिंग करण्यासाठी चाललो आहे. तर चला आता आपण तर गावाला आहे, गावच्या व्हिडिओ आपला बऱ्याच लेट पडतात माहिती आहे मला, पण प्रयत्न चालू आहेत आपले पटापट टाकण्याचं. चला आता आपण जाऊया आता. तर चला मित्रांनो आता आपण निघूया डायरेक्ट. आपली गाडी रेडी आहे मस्तपैकी आणि आता आपण निघूया गाडी घेऊन. चला पावसाने पण सुरुवात केली आता निघता निघता पावसाने पण चांगली सुरुवात केली. हा बघा हा आपला गावचा रस्ता, इथं घरात पाठीमागे आपलं घर आहे बघा, पाठीमागे घर आणि इकडनं आपल्याला असं गावात बाहेर पडण्यासाठी मित्राला जायला लागतं का ना. मी गाडी आतमध्ये आणतो डायरेक्ट, चिखलामध्ये गाडी घसरते थोडीफार, पण मी डायरेक्ट आतमध्ये आणतो गाडी, कारण सकाळी मी जेव्हा कामाला जातो ना तर ती फानकी मारायला पाहिजे, थोडं सकाळी उठायला लेट होतं, मग गाडी जायचं कदमवाडीमध्ये गाडी घ्यायची, चालत जायचं, त्याला प्रॉब्लेम होतो. आणि हा आपला गावचा रस्ते बघा, हा हॉल आता थांबले जरा, पाऊस कमी आला म्हणून थांबले जरासं, तर इकडं कंटिन्यू पाणी होत असते. अँगल कसा येतोय काय माहीत नाही, पण चला एक्साइटमेंट आहे. गणपती बुक बुक करायचं आहे, कधी गणपती बुक करत नाही आपण, तर गणपती बुक करायचं आहे त्यासाठी आपण चाललो आहे. चला इथं थोडीफार चिखल आहे, थोडंसं इथं थोडासा प्रॉब्लेम होतो गाडीचा चाल काढताना. हा ganapatibappamorya. ही आपली रावाडी इकडे आणि आपण सरळ चाललोय पालघरला ह्या रस्त्याने. बघ आपला आऊ भाऊ येतो का, आपला भाऊ आहे तो येतो का पहिला बघूया. चला आपल्या भावाला बोलवले, तो तो पण येतो आपल्यावर. एकटा जाण्यापेक्षा त्याला घेऊन जा, सोबतीला कोणतरी जोडीदार हवा आहे तर त्याला घेऊन चाललो आहे. इथं समोर माउंट लावला आहे, तो आपला हा माउंट काढून इथं लावायचा आहे. मग इकडनं आपला एक छोटा अँगल घेऊन बघूया कसं वाटतंय. समोर एक अँगल घेतला आहे तो, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल कसा आहे तो. आता इकडनं एक अँगल घेऊन बघूया आपण, साईड मिरर आपल्या आहेत ना तिकडे अँगल करून घेऊन बघूया कसं वाटतंय ते. आपला भाऊ आला आता, आता आपण जाऊया डायरेक्ट गणपती बुक करायला. चल
विचार हा किती आहे इत काही नाही बर, देणार आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी सोय, दरवर्षासारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
तर चला मित्रांनो, आता आपण आपण गणपतीच्या जिथं गणपती तिकडे आपण चाललो आहे. पालघर सुतारवाडी, सुतारवाडी ना गावा? कुठे आहे गणपती? इथे गणपती कुठे अजून? ओके, इथं आपल्याला गणपती सर्व बघायला भेटते. हो हो, गणपती सर्व मूर्ती आपल्याला बघायला भेटते इकडे बघा आता. तर इथंच मित्रांनो आपला गणपती सर्व भेटतात. तर चला जा व्हिडिओकडे चालेल ना, या. हो, इथं सर्व मूर्ती आपल्याला बघतात आणि इकडनं सर्व आपल्या गावातले मूर्त्या सर्व बुक करतो आम्ही इकडनं. तर मित्रांनो फायनली सर्व आता गणपती बुक केले आहे. जो आम्हाला गणपती जी मूर्ती आम्हाला बुक करायची ती मूर्ती बुक केली. आता सर्वांना कॉल करून झाले, ज्यांना आपला फिक्स करायचं गणपती, सर्वांना मिळून मिसळून सर्वांना मूर्ती ते आवडले ती मूर्ती आम्ही बुक केली. तर ती मूर्ती मला दाखवणार नाही, जो गणपती बुक केला तो मला दाखवणार नाही व्हिडिओमध्ये, पण जेव्हा गणपती घेऊ तो मला दाखवेल. तर हा इथं मित्रांनो सर्व गणपती आहेत आणि जेव्हा एम ते सर्व गणपती बुक झाले, जेव्हा आपण गणपती घेतो तेव्हाच मित्रांनो बुक करायला लागतं, माहीत नव्हतं. पुढच्या वर्षी जेव्हा आपण गणपती घेऊन तेव्हा मित्रांनो गणपती बुक करूया आपण. चला आता गणपती बुक केलं आहे, नावही द्यायचं आहे, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होईल तेव्हा आपला गणपती घेऊन जायचं, तेव्हा तुम्हाला दाखवेल मूर्ती कोणती बुक केली ते. चला तर मित्रांनो चला आता गणपती बुक केलं आहे, आपला कोणती मूर्ती बुक केली आहे बाप्पांची तो बघा भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला गणपती बाप्पांचं जेव्हा आगमन तेव्हा बघा भेटेल. बरं दिवस मला प्लॅन चाललेला गणपती बुक करायचं आहे करायचं आहे, टाईम नव्हता भेटत, पण आज फायनली तो टाईम काढून मित्रांनो आपण गणपती बुक करण्यासाठी आलो आहे. चला आता थोडा रिमझिम म्हणजे पाऊस पण पडतोय आणि चला आता काहीतरी नाश्ता पाणी करू आणि डायरेक्ट घरी जाऊया. चला तर चला थोडा नाश्ता करूया, मस्त चाय पिऊया, पाऊस पडतोय थंडगार मस्त, आणि त्यामध्ये गरमागरम चाय आणि वडापाव. चटणी,
दह्याची.
ही चटणी मित्रांनो फिक्स आपल्या इकडे आल्यानंतर ही दह्याची चटणी आहे, मजा येते खाया वडापाववर. आणि ही चाय. आला पाऊस आला, वासाना आला पाऊस. तर चला मित्रांनो, आता आपण निघालोय. हा गावातला रस्ता आपला, गावातनं जे वाट रस्ते जातात ते, आणि बाजूला शेती असते अशी बघा, ते बघा मस्त वाटतं. हा हा पाणी काय फिरवलं बघ. तर चला मित्रांनो, आता आवडलं सोडली घरी आणि चला आता डायरेक्ट घरी जाऊया. आपला हेल्मेटचा माउंट तुटला आहे आता, म्हणून आपण डायरेक्ट समोर कॅमेरा लावला. तर मित्रांनो फायनली मित्रांनो आता आपण आले घरी. तर आता सर्व चाकरमान्यांची इथं धावपळ असणार आहे आणि प्रत्येक प्रत्येकाची मित्रांनो आता धावपळ चालू असणार आहे गावाला येण्यासाठी. झालं आता काही दिवसातच, काही काही हप्त्याभरातच मित्रांनो आता गणपती बाप्पांचं आगमन होईल. तर बघायला भेटेल मित्रांनो गावाकडचे आपले व्हिडिओ गणपतीचे. तर त्याच्या आता श्रावणाला सुरुवात झाली, आता श्रावण सुरुवात होईल. तर श्रावण महिना चालू झाल्यानंतर मित्रांनो बरेच श्रावण महिना चालू झाल्यानंतरला बरेचसे आपले आपले मराठी सण असतात. श्रावण चालू झाल्यानंतर आपले सर्व सण मित्रांनो नव्याने चालू होतात. आता नागपंचमी येईल, तर नागपंचमी आता काही दिवसातच काही दिवसातच नागपंचमी येईल. नंतरला दहीहंडी, रक्षाबंधन असे प्रत्येक सण आता आपले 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 सर्व सण आता मित्रांनो आता येत राहतील. तर मित्रांनो ही व्हिडिओ इथेच संपूया. व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू पुन्हा एकदा असा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.